मी म्हटलं तयारी असेल.
आम्ही मगाशी मगाशी आम्ही हे करत होतो.
तुझे आयटम किती आहेत?
नाव सांग.
किती? दहा. आयला कुठे कुठे ठेवतोस? इकडे बघ रे, हे इकडे बघ. हाय आमचा प्रांशू आणि ही प्रांशूची छोटी बहीण घेनशू.
दादा ए हे ठेव नंतर.
अशी काय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ हा खास व्हिडिओ असणार आहे, कारण का ज-, अं, इतर वेळी मी सगळ्यांची माहिती देतो. आज आपल्या चॅनलबद्दल आपल्या सबस्क्रायबरकडून, आपले छोटे सबस्क्रायबरकडून त्यांच्या भावना व्यक्त होणार आहेत आज. त्यामुळे आजचा व्लॉग हा खूप भन्नाट असणार आहे, कारण की आपल्याबद्दल जेव्हा कोण बोलतं तेव्हा खूप भारी वाटतं, की तेव्हा आपण आपल्याला वाटतं हां काहीतरी आपण चांगलं करतो. तर हां, तर मंडळी विषय असा आहे, तर मी काल, अ, भजनाला गेलो होतो. तर तिथे आपल्या वाडीतले, अ, दादा आहेत, ते आ, त्यांची मुलं वगैरे आलेले आहेत गावी, अं, गणपतीला. तर त्यांनी लगेच मला माझ्याकडे बघितलं, अरे दादा तू म्हणतो व्हिडिओ बनवतोस ना? म्हटलं हो. अरे म्हणतो माझे म्हणतो, काय, अ, आता आठवत हां, तर माझ्या म्हणतो मुंबई मी पण बघतो म्हणतो तुझे व्हिडिओ, मस्त मस्त व्लॉग असतात, आवडतात मला. मी, अ, शेजारच्यांना पण दाखवतो, मला पण त्यांना दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे मी स्वतः व्हिडिओमध्ये आलेले त्यांना पण असं दाखवायचं आहे. तर म्हटलं चला उद्या म्हटलं व्लॉग बनवूया तुमचा, तुम्ही बोला, मी, मी, मी म्हटलं ऐकणार. तर असं झालं. ते म्हटलं नाही उद्या मग माझा टायमिंग पण दिला, आज थोडं लेट झालो आहे मी. मी म्हटलं होतं सात साडेसातपर्यंत येईन, पण आता वाजलेत साडेआठ. त्यावेळी ते असतील की नसतील, झोपले असतील का मला माहीत नाही. छोटी आहे, छोटी छोटी चिल्लर चिल्लर पार्टी आहे, तर त्यामुळे बघूयात आता. चला आज जाऊयात, पहिला त्यांच्या घरातल्या आधी मग गणपतीचं दर्शन घेऊयात, मग त्याच्यानंतर मग त्यांची भेट घेऊयात. चला, आणि व्हिडिओ पण आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप मी आलो त्यांच्या घरी आणि हे इथे घर त्यांचं, आपलं नाडणकरांचं, जिथे आपला गोकुळ वगैरे बसतो. तर आता त्यांच्या रिएक्शन बघूयात. हे बंड्या,
हा
कुठे गेली फलटण आपली?
आहे ना, ये ना बिंदास बिंदास
हे बघा, हा बाबू कुठे गेला?
आहे ना आतमध्ये.
आलोय तर पहिले दर्शन घेऊया. हाय हाय. हा हे आपली, अ, ग्रंथा, ग्रंथात ना बाबू कुठे गेला?
हा बघ बाबू.
हो बाबू खय गेला? आयला बाई,
भाऊच्या पुढ्यात बघ काय जात हाय.
अरे बापरे, मला मला
ए आता राव.
लाजली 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 लाजली.
तो असाच हाक मारायचा ना.
आ
गपचीप यायचा ना.
मी म्हटलं तयारी असेल.
आम्ही मगाशी मगाशी आम्ही हे करत होतो.
आमचा बाबू तयार नव्हता व्हिडिओच्या ह्याच्यात. ये, तू दाखवणार आहेस ना,
फोटो मध्ये
तू दाखवणार आहेस ना तुझ्या मुंबईवाल्यांना. हा आमचा आहे बॉट.
मी आलो.
शांत बस ना.
थांब थांब, माझी गाडी
बरोबर कळत नाही ना.
हा ये. ए बाबू, मग तू दाखवणार कोणाला? मग कोणाला दाखवणार तू? हा लाजली लाजली. तर काल मला बोलली होती की ये म्हणून व्हिडिओ बघा, आणि स्वतः आता लाजते लाजते बघा, लाजते कशी लाजते.
हाय काका.
हा काय काय काय
काय काय काय
ए मोन्या ये व्हिडिओ ये हा हुआ ये हा हा हा.
काय काय कापते काय?
पॅन्ट घाल, पॅन्ट घाल.
होय, आता सगळी झाली, नाही तर बघा बसून अगदी हे होती.
घ्या सुटी आता घ्या.
भाऊ व्हिडिओ गेला.
आता येत नाही म्हणता ना, आता घ्या, आलाय ना.
येत नाही. हा हा तर मला म्हणत होती तू बनवत नाही आमचा ब्लॉग, बनवत नाही आमचा. आता आता काय, आता लाजताय ती सगळी, लाजताय बघा.
ए बडे घाल पॅन्ट. टेंगे टेंगे नाचू दे का.
हा एक उंदीर बघा आतमध्ये लपला आहे.
हा त्यांचा नंतर का म्हणून सांग, नंतर खा.
ये नंतर खाते ये. ये भारी भारी.
हाय हाय हुंदीर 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 हुंदीर.
ए बाबू टेंगे टेंगे
ए टेंगे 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 टेंगे,
बाबू टेंगे टेंगेची टेंगे टेंगे नाचून दाखव. टेंगे टेंगे नाचून दाखव.
अरे युट्यूब चॅनल केला नाही ना.
हा
टेंगे टेंगेचं नाच दाखव. टेंगे टेंगेचं नाच दाखवूया सगळ्यांनी. हा हा कर.
टेंगे टेंगे, हा टेंगे टेंगे टेंगे.
हा एक एक जण एक जण. हा अजून दुसरा. आता काय
हे अजून कुठचा करतोस तू गाणं? हे
सारखं खायचा करता नित्या खायचा करता.
मोये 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 मोये.
काका काका तुम्ही ती शाळेची व्हिडिओ कधी काढता?
हा होय, ती पण बघते.
शाळेच्या ह्याच्यात तुम्ही भाऊंना का नाही घे?
शाळेत मी नसतो.
शाळेत नाही ना, गेलत नाही ना शाळेत, मग कसं काय घेणार त्याला?
हा ए ती ए थांब थांब ऍक्शन दाखव.
हा काय ती डान्स करणार आहात ना तुम्ही?
काका तुम्ही बोला, तुम्ही सर बनलेला एका मुलग्याला बोलल्यात की त्याच्याच घरी जावे जेवायला.
ए थांब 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 थांब, त्याचा डान्स आहे काय? खायचा डान्स करणार आहे. ए ए थांब ए, थांब थांब दाखवताय काहीतरी.
हा
काहीतरी बोलता. खायचा खायचा
ए, थांब आठवत आहे, डोका खांजवत आहे, डोका खांजवत.
हा खायचा तिथे सांग खायचा डान्स तो बघ.
खायचा खायचा
मोय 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 कर.
हा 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 तो दोघांनी दोघांनी.
प्रांशू मोय मोय
हा हा तू पण जा, तू पण जा.
प्रांशू कर.
कर कर कर.
प्रांशू मोय मोय आ मोय मोय असं कर प्रांशू. कर प्रांशू बेडूक उड्या मार, बेडूक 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 उड्या मार, बेडूक उड्या मार, बेडूक.
ए टेंगे टेंगे कर टेंगे.
टेंगे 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 कर, टेंगे टेंगे.
काका भाऊला, काका भाऊ.
हा थांब थांब, ए,
हा भाऊ भाऊ, हा भाऊ भाऊ, हा हिचा भाऊ, हा हिचा भाऊ.
ए मोन्या थांब थांब थांब. इज्जत मध्ये व्हिडिओ कसा व्हिडिओ दिसला पाहिजे.
तू दाखवणार आहेस ना मुंबईवाल्यांना, शेजाऱ्यांना? कोणा कोणाला दाखवणार तू सांग आधी, को-, कोणाला दाखवणार तू?
ए ए घ्या बाबू, येतात टेंगे टेंगे लाग.
हा
हा हा बाबू घे, बाबू ये, टेंगे
हा ये बाबू ये.
बाबू बाबू ये.
बाबू ये.
मी नाही.
ए लाईन लाईन टेंगे टेंगे लाईन लाईन.
हा हा तिघा जणा करा.
हा ये, टेंगे टेंगे.
हा चला.
स्वतःच आली मधी.
हा कर कर दोघांनी कर.
आबा चिकलू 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 कर ते टोपी कर.
आडवी थांबा बाबू.
हा
ए इकडे बाई मोन्या थांब, अंगात नको एकदम येऊ.
मूडमध्ये आहे तेव्हाच करा, नाही तर मग झाला.
झाला.
टोपी पडत. असं असंच कर, असंच कर, राहू दे, असंच कर. हा
माझ्या मम्मीला पण घ्या.
हा मम-, मम्मीला मम्मीला मम्मीला.
मी अशी उड्या मारत होती, मध्ये आली आणि स्वतः.
अरे मला सांग, तू आधी मुंबईला दाखवणार, कोणाला दाखवणार तू?
बाबू बाबू तुला डान्स कर आधी, तुझा डान्स कर.
हा
ए कर, ए कर, डान्स कर
कर कर कर कर ते ठुमक ठुमक कर, ठुमक ठुमक.
बाबू.
ए माझ्याला मंजुली कर, माझ्याला
हा
हा हा ती गाणी.
मंजुली.
मदन मंदिर चल.
हा तू पण ये काना, तू पण. हा
गाणं कोण म्हणणार पण?
थांब, गाणं लावतो.
थांबा, गाणं लावते.
गाणं नको लावू, गाणं ते कॉपीराईट येत.
ए बाबू साईड.
कॉपीराईट येता. हा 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 डायरेक्ट
हा हो, ती व्हिडिओ डिलीट होता डायरेक्ट. तिला म्हणा
पण नाही, माझ्या वरती आहे, इथं नाही.
राहू दे तू गाणं, असाच गाणं असाच नाच.
हा नाचा तुम्ही, नाचा ना, हा नाचा.
हा नाच
हा बाबू नाच.
तिला बिना गाण्याचं नाही येत.
बिना गाण्यात.
मग गाणी तिकडे लावा, लांब लावा. आणि तरी पण ऐकूशील नको, गाणं नको लावा.
रुको रुको रुको, गाणे नको. हा तेंगे तेंगे बरोबर.
हा टेंगे
हा
होळी होळी होळी.
तिकडं ते ते वाला ते
हे तू पॅन्ट घाल टेंगे.
तर म्हणजे आज आहे गौरी, गौरी गणपतीचे.
वाला.
आणि ह्या गौरी बघा इकडे काय करतायत, नाचताय सगळी. गौरी तयार नाही तर झाल्या पण.
लेट आलोस ना,
अरे काल मी बोललो साडेसात पर्यंत येतो म्हणून, अरे हा म्हणतात हा ये म्हणून. आता काय?
साडे नऊ झाले, नऊ वाजायला आले. काका भाऊंना पण घ्या.
ते टायमिंग होता ते.
हा हा भाऊ भाऊ भाऊ, हे आहे तिचे भाऊ भाऊ.
ए काळी बिंदी करतो.
हा हा काय काळी बिंदी,
हा आमचा भाऊ.
हा आमचा भाऊ.
हा हा करा करा.
काळी बिंदी, काळी बिंदी.
पुरं तू पण.
ए ए हा हा सुरुवात सुरुवात.
हा
तुझं बघू बाबू करणार.
हा बिंदास
अगं
गाणं म्हणाय का कोणतरी?
भाऊ. सोनू गाणी म्हण.
आ, काळी बिंदी
म्हणा
सार्थक कमी कर, कमी कर, पंखा कमी कर जरा.
तू करणार होतीस ना तिला येतं ना. ए पण काळी बिंदी
अबू नासा
नाचा मग व्हिडिओ दिसणार नाही सगळे.
व्हिडिओ दिसल कसा?
ए तू नाचत नाही मग तू मुंबईवाल्यांना काय दाखवणार?
ए तू नाच बाबू, इथे राहू दे, दाबा तिथे तिथं होता गेला, सोडून दे. तुम्ही नाचा, नाही तर ब्लॉग कॅन्सल करून टाकी.
हा तुम्ही नाच.
चांदीचा कमरबंद, खणखणन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर, कोणी होईल दंग. काळी भिंती काळी केली
नाचा पुढचा.
फॅन बंद कर.
गुल्लिया हो भेटणार तिच्या काठीशी, खोले खोले आरती माझ्या पाठी पाठीशी, गुल्लिया हो भेटणार तिच्या काठीशी.
हम्म. हा बास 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 बास.
एवढा झाला तरी एक मिनिट झाला.
ए इकडे बाबू, इकडे पण इकडे सांगते लवकर, इकडे इकडे.
इज्जत मध्ये लाज वाटली. बाबू तुला गाण गाणा डान्स काय केला?
ए पण तो बिना बँडीचा आलाय तो.
ते चष्मा डान्स केला होता ना? खयचा तू खयचा डान्स केलं होतं? शाळेत खयचा केलं होतं?
ए बाबू प्रांशू, तू शाळेत कायचा डान्स केलं होतं?
ए प्रांजू टेंगे.
टेंगे टेंगे कर,
खायचा टेंगे टेंगे केलं मगापासून,
टेंगे टेंगे. मग काय दुसरं?
आता कुठचा?
आता दुसरा.
बाबू टिफिनला का नेतोस? शिया शिया शिया, शिराला शिया बोलतो.
ए त्याची आता त्या व्हायरल. बाबू तुझे आयटम किती आहेत ते सांग.
किती
नावा सांग, नावा.
नावा सांग, नावा सांग. ए प्रांशू
ए इकडे बघ, ए टेंगे इकडे बघ,
तुझे आयटम किती आहेत?
नावा सांग.
किती? दहा. आयला कुठे कुठे ठेवतोस?
हा त्या सांग.
कुठे कुठे ठेवतोस आयटम? कुठची कुठची आहे?
एक चेंबूरला कृतिका,
चेंबूर, कुर्ला.
ए पप्पी कशी घेतो?
कृतिका कृतिका
ए ए आयटमची पप्पी कशी घेतो विचार. ए आयटमची पप्पी कशी घेतो?
काका एक चेंबूरला दोन गाव.
आयटमची पप्पी कशी घेतोस?
ए सरळ सांग, सरळ सरळ.
सरळ सरळ सरळ.
ए अरे नाचू नको.
ए थांब, आयटमची पप्पी कशी घेतोस? बाबू बाबू
ए प्रांशू, ए प्रांशू, तुझी टीचर कशी आहे?
कशी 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 आहे?
तिकडे सांग, तिकडे सांग, तुझी टीचर कशी आहे? छान.
अशी दाखव ना अशी. ए ए प्रांशू, ए प्रांशू, ए प्रांशू इकडे बघ.
अजून अशी करायचं.
ए तिकडे बघ.
एक त्यांचा पाय कशी बघ.
तुझी टीचर सांग बा, अशी पण आहे आणि अशी आहे. कशी आहे तुझी टीचर?
तिथे दाखव मोबाईलला.
अशी आणि कशी आहे?
आणि बा अशी
अशी
आयटम आहे ना?
अरे पण इकडे तू तू मला बोलली होतीस तुला काय ते दाखवणार म्हणून मुंबईवाल्यांना. का की कोणाला दाखवतो?
हे असं नाही बाबू, हे बरोबर ना?
बाबू बाबू नाच.
हा हा मुंबईवाल्यांना शेजाऱ्यांना दाखवायचे दाखवते बोललीस मला काल.
ए दाखव दाखवायचं ना, दाखवायचं ना.
नाच नाच बाबू, नाच बाबू नाच.
नखरे केलीस
नाही तर डिलीट करणार मी व्हिडिओ, डिलीट करणार, डिलीट करणार मी.
तीन व्हिडिओ नाही, व्हिडिओ डिलीट करतो नाही तो.
सांग लवकर, कोणाला दाखवणार तू मुंबईकडे, मुंबईवाल्यांना? ते शेजारचे आहेत का आपले कोकणातले आहेत?
कोकणातलं नाहीये, आहेत
मग
हा.
कोकणातले,
सगळे कोकणवासीच भरले सांग तिथं.
मग ते गावाला नाही आलेत?
फक्त थोडीशी खानदेशी.
ए
चल.
मला तिकडे नाही.
सरळ सरळ बोल.
हा इकडे हा बघ, इकडे बघ.
तिकडे नाही ए, बोलायचं फक्त प्रश्न विचार उत्तर दे.
ते बघ, कोक- कोकणातले आहेत ते, कोकणातले आहेत.
बोल बोल.
मग ते गावी नाही आलेत अजून?
आलेत ना, प्रमोद काकारे गावी आलेत ना?
आले ना? आलेत आलेत की नाही आलेत?
सगळे आले की नाही यजमानी वगैरे?
हो.
बाबू.
आलेत. मग त्यांना काय दाखवणार, काय म्हणणार, काय सांगणार का आम्ही गावी काय काय केलं, मोदक वगैरे खाल्ले ते?
एबीसीडी बोल, एबीसीडी बोल, ते सांग.
तोंडात तोंडात
तुमचं नाव सांगणार
एबीसीडी बोल.
हा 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 सांग सांग.
तुमची व्हिडिओ.
झाला. ते म्हणतात, त्या म्हणतात कोकणातलेच आहेत. मग तू त्यांना व्हिडिओ दाखवणार आणि काय म्हणणार, हे बघा आमचे व्हिडिओ म्हणून, आमचा आमच्याकडे पण ब्लॉगर आहे म्हणून.
तोंडात सांग.
होय.
हो.
आणि त्यांना काय सांगणार, सबस्क्राईब करा म्हणून, आणि चॅनल बघा आणि सबस्क्राईब करा म्हणून सांगणार.
हा.
आणि अजून कोणा कोणा सांगणार?
आपल्या चॅनलचं नाव काय? S M blog.
माझ्या चॅनलचं नाव काय बाबू?
S
अरे बाई,
S M.
मग तू व्हिडिओ कशी बघते माझी? मम्मी मम्मी सांगते, मम्मी सर्च करते.
सुनू, चॅनलचं नाव सांग.
असं नाही करायचं.
राव
व्हिडिओ कडे येईल म्हणजे आपल्या चॅनलचं नाव काय? S M.
S M blog.
हा, आपल्या चॅनलचं नाव काय?
काय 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 काय
S M blog.
Blog.
Okay.
तुला हात काढ बोलले मी.
हा हा, तू पण
मार मार मार. हम्म. तर आता इकडे भांडणं झालेले आहेत. हे बघा प्रांशूची आईच्या आईच्या गाव डॉन बघा, डॉन आईच्या गाव.
हो, मार मार मार.
अरे बापरे, थांब थांब.
बाबू.
इकडं पण भांडणं झालं.
अरे नाही नाही खात तू चॉकलेट कॅडबरी नाही खात?
हो, घे घे. हा, चल जाऊ दे.
राहू दे, चल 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 चल.
ते मी घेते.
हम्म. दे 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 बाबूला दे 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 आ.
हा, घे.
दे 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 रड रड. हाय कर, हाय हाय.
हो, हाय कर. ए, हाय कर ना, काढून घे. हाय कर. हात दाखव, हात दाखव.
हात दाखव बाबू. हाय.
हम्म,
धर.
धर, हा घे.
हा अब अब हा जोकर जोकर कर, जोकर कर, जोकर कर, तरच कॅडबरी देणार मी.
ए बाबू, ऍक्शन बघ, ऍक्शन.
हा?
हा, देते जो.
थांब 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 थांब. तर ही आहे नित्या आणि ती जोकराचा ना हे करते, फेस करते.
आता दोन चार मारतो.
थांबा दाखवतो तुम्हाला. जोकर कर- करते, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. कर कर कर, एकदा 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 एकदा. दात दिसतायत बघ.
इथे दाखव.
काय नवीन आलो?
जोकर कर, जोकर कर, चल कर.
दात तुटले माझे, आता कसं येणार?
हा आता येणार परत ते.
दात तुटले.
जोकर कर, जोकर कर
नाही येत.
तिथे दाखव नित्या.
बाबू. जोकर करू सांग आज. जोकर करायला सांग,
तिथे कर, तिथे एकदा कर जोकर.
काय?
जोकर करायला सांग.
ऍक्शन मार जोकर.
हा
नाही.
तू करत मला माहिती आहे, माहिती आहे करत मला माहिती आहे.
नाही.
कर कर.
मग तू जोकरची ऍक्शन येता. हा दाखव.
करते काका, घरी असल्यावर बरोबर करते.
करते की नाही?
आहे करते.
हा कर
जोकर कसा करतोय?
कर कर कर.
अरे नाही येत.
काय नाही येत?
हा बघ घे.
हा
नाही येत बोलतो तरी पण.
धर धर धर
चॉकलेट.
धर.
ए अबो अबो ए अबो काय सांग.
दोन दोन घेतला.
हा बघ, तिला दे, बाबूला दे, धर.
घेतली.
ते घे तुझं
हिला दे, हिला कोण देईल ग्रंथाला?
तुझं प्रांशू बघ.
कॅडबरी.
ए टेंगे तू जोंगर जोकर करतोय काय टेंगे?
टेंगे, ए टेंगे तू जोकर करता का?
हा बघ
कॅडबरी तर दोन मिनिटात खाऊन टाकते.
अच्छा अच्छा.
कॅडबरी खालो.
हा मारामारीचा डॉन आहे वाटता. हे कुठचा हातात कुठे? चेंबूर, चेंबूरचा डॉन आहे, चेंबूरचा डॉन.
चेंबूर सुमननगर सुमननगर.
हे काय करतो आज?
ओ सिक्स पॅक दाखव तुझं बाबू, सिक्स पॅक दाखव असं बाबू, असं सिक्स पॅक दाखव.
दादा हे बघ.
बॉडी दाखव, बॉडी दाखव तुझी. हा सिक्स आहे असं दाखव, बॉडी दाखव.
अशी
म्हणजे असं चॉकलेट आहे.
अशी दाखव, अशी दाखव, वर कर वर कर.
काय बॉडी बघा प्रांशूची. आय हे काय ढोल.
मग तुझं नाव काय विचार?
काय तुझा नाव काय सांग, तुझा नाव काय सांग.
हा तर झाली चालू ऍक्शन आहे अजून खायची तुझी.
हा हा ऍक्शन काय? पक पक पका काय काय
सोडा मला.
कुठे आलास?
मला कोणतरी बांधलंय.
भाऊ ऍक्शन दाखव तुझ्या दुसऱ्या आणि.
हाय कर, अशी कर.
दादा ए हे ठेव नंतर आपण बघू.
काय
तू यायचं नाच डान्स करणार ठुमक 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 करणार का? ए बंड्या ठुमक ठुमक ते रील ती.
ए असं कर, असं कर, कर कर.
ए बाबूचा फोटो पण टाका त्याच्यात नाही एक दोन ऐकतं साडी बिडी
हं हं
असं असं
नेसून येत.
होय, साडी नेसून हा,
होय हाय
हाय हो.
बाबू भाऊ एक पोझिशन दाखव.
फोटो दाखव.
साडी नेसल्याची पोझिशन दाखवती.
असं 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 असं.
हो असं
अरे
सोनू ऍक्शन दाखव तुझं, ऍक्शन दाखव.
अगं बाई, उकाना उकाना म्हण, उकाना घे एक.
अरे बोलत नाही म्हणून ना बोलतात काय.
हा ठुमक ठुमक डान्स करणार काय तू? ठुमक ठुमक.
हो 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 फोटो टाक, ऍड कर त्याच्या.
हा आमचा बाबू पळते आहे लाजते ती काय.
त्याला विचार डब्याला काय निघतं. डब्याला.
ए इकडं बघ रे, ए इकडं बघ. हाय आमचा प्रांशू, ही प्रांशूची छोटी बहीण घेनशू. हे बघा. ए नीट उभा राहा, नीट उभा राहा, नीट उभा राहा, नीट दिसून दे. हा हे बघा,
ऍक्शन मारती.
अशी इथं आली, इथं आली, इथे इथे आली. हा बस.
इकडे बघ.
अरे भारी वा- अरे केस बंद बघ कसले लागले ते हो.
नकली लावले.
बाबू.
हे कोण आहे? कोण आहे? कोण? पण ते साडी का नेसलायस तू? साडी का नेसलायस? काय व्हाय तुला? तर मंडळी, ही होती आपल्या छोट्या सबस्क्रायबरांची छोटीशी व्हिडिओ. तर मंडळी, हा आता ही आपले सगळे दाखवणार आता मुंबईला. तर बघूया, मला कमेंट करायची हा, कोणा कोणाला दाखवलं ती. हा काय. तर म्हणजे आजचा आपला व्हिडिओ हा इथे संपूयात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काय करा हो, प्रांशू?
Like, subscribe, share.
हा हा तू म्हण काय लाईक हे करा, हे करा. Bye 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 bye.